नमस्कार बे पोट्टो, ठीक आहे. आपल्या क्लासची नवीन Batch आता चालू होत आहे. ज्यांना ज्यांना नवीन Batch मध्ये ऑफलाईन क्लास लावायचे आहे, पण बारावी झाल्याच्या नंतर या बारावी करून घ्या, ठीक आहे. त्याच्यानंतर M P S C ची परीक्षेसाठी जर तुम्हाला क्लास लावायचे आहे तर ऑफलाईन बॅचले तुम्ही येऊ शकता. ज्याले घरी बसून मास्तरले अर्धा पाहायचा आहे त्यांना ऑनलाईन क्लास लावा. Phoenix Academy Wardha ही ॲप्स, Phoenix Academy Wardha जे यूट्यूब चॅनल आपलं नाव आहे ते, ठीक आहे, त्याचे प्ले स्टोअरवर सर्च करा. Phoenix Academy Wardha हे प्ले स्टोअरवर सर्च केलं का ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर मोबाईल नंबर नाव विचारते, ओ टी पी येते टाका. मग ॲप चालू झालं, खालतं स्टोअरवर जा, स्टोअरवर जाऊन M P S C foundation batch, M P S C U P S C foundation बॅचचं package घ्या. M P S C foundation बॅचमध्ये तुमच्या पोट्याचं बेसिक तयार होईल. पोट्ट पुढच्या हे सप्टेंबर महिन्यापर्यंत पंच्याहत्तर हजाराची भरती येणार आहे असं महाराष्ट्र शासनानं डिक्लेअर केलं. देवेंद्र फडणवीस यांचे, एकनाथ भाऊ यांचे आणि अजितदादा यांचे खूप खूप आभार मानीन का त्यानं जर पुन्हा पंच्याहत्तर हजाराची भरती केली तर तुमचं पायधून पाणी पिईन मी. आमच्या जवान पोट्यावर तुमचे खूप खूप उपकार होईन का तुम्ही ही भरती काढा. पोट्टे पुन्हा तंगतंग वाट पाहत आहे, पुन्हा पोलीस भरती येईन, तलाठी ग्रामसेवकची याड येईन. तसा अनुशेष खूप भराचा आहे, पण तुम्ही तो भरला तर फार फार उपकार होईन जवान पोट्यावर. पोट्यामध्ये बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढलं आहे, क्लासमध्ये बसाले जागा राहत नाही, ठीक आहे. बा क्लासमध्ये बसाले जागा राहत नाही म्हणलं, ठीक आहे. त्याच्यामुळे पोट्याची एवढी गर्दी आहे का पोट्टे, ठीक आहे, असे बिचारे क्लास करून इथं वर्धेत रूम करून राहतात. ज्यांना ऑफलाईन क्लास लावायचा आहे त्यांना वर्धेत या. जे पोट्टे ग्रॅज्युएशन करत आहे आणि ज्या पोट्याले ग्रॅज्युएशन झाल्यानंतर एम पी एस सीचे क्लास लावायचे आहे त्यांना या. ऑफलाईन क्लास मास्तर बनले बंदा पाहायचा आहे वर्धेत या, ठीक आहे. काही भिकारचोट लोक, ठीक आहे, अफवा पसरवतात का मास्तर राजकारणात गेला, मास्तर क्लास घेत नाही. इथं येऊन क्लासच्या पोराला विचारा का डेली क्लास चालू आहे का नाही चालू आहे, हे तुम्हाला सांगन त्याचे अनुभव, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, काही भिकारचोट लोक कोणाची पोस्ट टाकली काही टाकली का कमेंट्स करतात, त्या हरामखोरायले मी सांगून देतो का लेको अवकातीत राहा, अवकातीत राहा म्हणून राहिलो, ठीक आहे. तुम्ही जे म्हणून राहिले, ठीक आहे, हे भिकारचोट लोक मायावर सोललेले आहे कुत्रे, आणि हे कुत्र्याले भेटत नाही एक रुपया, यायची खाची लायकी नाही आहे, हे लोकायले मागून खाते आणि हे खालतं कमेंट करते का कराय मास्तर दुसऱ्याचे पोट्टे आणून आपल्या बॅनरवर फोटो लावते. साल्या एक पोट्टा दाखव आणि तुला नाही दाखवला ना तर त्या घरी येऊन चापकाचे फटके आणीन तुझ्यावर, समजलं का? हे असे भिकारचोट धंदे कराय मास्तर करत नाही, फुकट नाव नाही आहे कराय मास्तरचं बंद्या महाराष्ट्रात, समजलं का? आणि महाराष्ट्रातल्या लोकायले चांगल्या वाईटातला फरक समजून द्यायचं काम कराय मास्तरच करू शकते. म्हणून आजपर्यंत आता ते पोरगी पागल आहे का, तलाठी झाली ते मया मायापाशी येऊन स-, मले सांगून राहिली का सर तुम्ही मले फुकट शिकवलं म्हणून मी लागली, मले तर माहीत बी नव्हतं, ठीक आहे. म्हणून खालचे व्हिडिओ पहा, ठीक आहे. पोरी का म्हणते पहा, एक युट्यूब इंस्टाग्रामवर तलाठी पोरगीचा, ठीक आहे, अं, वाघ नावाची पोरगी आहे, तिचा व्हिडिओ टाकला, ते का म्हणते पहा, ठीक आहे, काय म्या काय तिले बोलायला नाही लावलं. असे भिकारचोट धंदे मी करत नसतो साले. तुम्ही असे धंदे करत असाल दोन नंबरचे, म्हणून दुसऱ्याला नाव बोटं ठेवता. आणि तुम्हाला कुत्रे, ठीक आहे, पोसून ठेवले आहे मार भुकासाठी, कारण दुसरे तुम्हाला दुसरं काही दिसत नाही. ठीक आहे, दुसऱ्याचं चांगलं, ठीक आहे, पटत नाही. एखादा लागला तू जळत असन म्हणून हे अगाऊचे धंदे तू करून राहिला. म्हणून हे पहा, क्लासमध्ये बसायला जागा नाही, माझ्या डायसवर पोट्टे बसले आहे. ज्याला ऑफलाईन क्लास लावायचे आहे त्यांना वर्धेत या, डायसवर बसून आहे माया, बसायला जागा नाही. ठीक आहे, हे लक्षात ठेव जा. ठीक आहे, काव्याच्या श्रापानं गाय मरत नसते. तुनं मला किती काही श्राप दिला तर मी काही मरणार नाही. ठीक आहे, आणि मी काही उपाशी मरणार नाही, हे लक्षात ठेव. म्या लय फिल्डिंग लावून ठेवली आहे. ठीक आहे, माझ्या घरी दहा एकर वावर आहे, त्याच्यानंतर किराणा दुकान आहे. आताही म्या ढोबर बंद केलं तर वखरावर उभं राहिले तयार आहे, शेती वाहाले तयार आहे मी, आणि माई बायको नोकरीवर आहे. त्याच्यामुळे तू भिकारचोट धंदे आणि भिकारचोट कमेंट्स करत नको जात जाऊ. तुले पहिले सांगून राहिलो, हे आपल्या क्लासमध्ये बसायला जागा नाही. ठीक आहे, वेगवेगळ्या लोकांचे मार्गदर्शन. आता हे पोरगी, ठीक आहे, अश्विनी ठेमसकर, ठीक आहे, माया क्लासमधले होती आणि पी एस आय झाली, आता मुंबईले आहे. आणि मुंबईले कुठं आहे ते बी सांगतो, तुले जाच असन पोलीस स्टेशनवर तर विचारून घे. ठीक आहे, हिचं पोलीस स्टेशन आझाद मैदान चौकची जे पोलीस स्टेशन आहे, ठीक आहे, त्या पोलीस स्टेशनले ते पोरगी पी एस आय आहे, समजलं का? तिथं जा आणि अश्विनी ठेमसकर नावाच्या पोरीला विचार का तू कोणाच्या क्लासले होती ते सांगन, समजलं का? ठीक आहे, या पोरीचं मार्गदर्शन आताच्या विद्यार्थ्याला झालं. ठीक आहे, अशी किती. त्याच्यानंतर योगेश शंभरकर नावाचा विद्यार्थी एस टी आय झाला. ठीक आहे, तो आता एस टी आय डिपार्टमेंटला आहे मुंबईले, त्याला विचार, पहिले तलाठी झाला, आता मग एस टी आय झाला तोच पोरगा, समजलं का? हे असे भिका पोलीसवाल्याची तर लिस्ट नाही भाऊ, दरवर्षी शंभर सव्वाशे पोट्टे लागते. आणि तू तुम्ही मले सांगता अगावचे धंदे. ठीक आहे, एक पोस्ट टाकली का, ठीक आहे, कराया मास्तर इकडून आणते. साले तुमचे डीपी नाही राहत बे चोट्टे हो, बरोबर. हा ठीक आहे, ज्याने ज्याने का क्लास लावायचे आहे, हे लोक मुद्दामून माई इमेज खराब करण्याचा प्रयत्न करून राहिले, कारण याच्याकडं मायासोबत विचारानं भांडणं होत नाही म्हणून. ठीक आहे, आणि बऱ्याच लोकांचा ऑनलाईन, ठीक आहे, ऑनलाईनमध्ये सिक्वेन्सली व्हिडिओ टाकले आहे, म्हणजे मला अर्ध पाहायचं आहे, तुम्ही ऑनलाईनमध्ये पाहू शकता. आणि हे क्लास आता बारावीचा रिझल्ट झाला, ठीक आहे, त्याच्यानंतर ही अपेक्षा मातनकरा ही एस टी आय आहे मुंबईले. ठीक आहे, तर ठीक आहे, हिचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभत राहते. अनेक अधिकारी आणत राहतो मी मार्गदर्शनासाठी का पोट्याले, ठीक आहे, पोट्टे इन्करेज झाले पाहिजे, पोट्याले प्रेरणा भेटली पाहिजे, पोट्टे अजून अभ्यासाला लागली पाहिजे. आणि वेगवेगळे प्रोजेक्ट राबवतो. पोट्याले कधी ऑक्सिजन पार्कवर झाडं लावायला नेतो, सामाजिक बांधिलकी त्याला जपता आली पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या याच्यात, ठीक आहे, आपण मिरवणुकीत राहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो, ठीक आहे, बिरसा मुंडा याची जयंती साजरी करतो. अनेक प्रोग्राम आपण घेत असतो विद्यार्थ्यांना सामाजिक बांधिलकी राहिली पाहिजे म्हणून, कारण प्रशासनात जाताना त्याला समाजाप्रती बांधिलकी असली पाहिजे, तरच तो ह्या देश आणि हा समाज समृद्ध करू शकतो. म्हणून ज्याले ज्याले ऑनलाईन क्लास लावायचे आहे त्यांना Phoenix Academy Wardha app Playstore download करा. घरच्या घरी व्हिडिओ पाहता येईल. पैसे तिथं पेड केले का लगेच पाच मिनिटात या, ठीक आहे, पाच मिनिटात लगेच चालू होऊन जाते ॲप्स, व्हिडिओ चालू होऊन जाते. सिक्वेन्सली व्हिडिओ आहे. ठीक आहे, ज्याले इंडिव्हिज्युअल एक एक सब्जेक्ट लावायचा आहे, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, आणि सर्व व्हिडिओ डिटेल टाकली आहे. का टाकले आहे? सर्व व्हिडिओ डिटेल टाकले आहे म्हणलं डिटेल. ठीक आहे, आणि स्वतः मी घेतली आहे history, geography, polity, economics, environment, general science. ठीक आहे, त्याच्यानंतर math, reasoning, Marathi grammar, English grammar सर्व व्हिडिओ म्या घेतले आहे. त्याच्यामुळे तुम्ही तिथं व्हिडिओ घ्या, व्हिडिओ पहा आणि आपल्या पोराचा बेसिक फंडा आतापासून तयार करा. मी पाया पडून विनंती करतो का लोक पंचवीस सव्वीस सत्तावीसव्या वर्षी माझ्याकडे येते, मग खूप त्रास जाते, घरचं एक वेगळे प्रेशर राहते, एज वाढत राहते, नोकरी लागली नाही राहत. आणि आता जर भरती येणार आहे तर आतापासून कामाला लागा, आतापासून अभ्यासाला लागा. ठीक आहे, आपल्या पुस्तकातून, पॉलिटीच्या पुस्तकातून प्रश्न आले, ठीक आहे, चालू घडामोडीच्या पुस्तकातून नेहमीच प्रश्न यायचे, पण आपण लेटेस्ट चालू घडामोडीचं पुस्तक काढलं नव्हतं कारण खूप कामाचा व्याप मायामागं वाढला होता, तर ते राहिलं, नाहीतर त्या पुस्तकातून जशान तसे प्रश्न पडतात. ठीक आहे, अजून आता इकॉनॉमिकच्या पुस्तकावर आपलं काम चालू आहे. तर ज्यांना ज्यांना क्लास लावायचे आहे त्यांनी त्यांनी ठीक आहे ऑफलाईन लावायचे आहे वर्धेत या, ठीक आहे, ऑनलाईन लावायचे आहे तर तुम्ही ठीक आहे ए तुम्ही ठीक आहे ऑनलाईन लावायचे आहे तर तुम्ही Phoenix Academy Wardha हे ॲप डाउनलोड करा. आणि हे रिझल्ट आहे सगळे, ठीक आहे, ह्या रिझल्टवाल्या पोट्याचे आपण जयश्री क्षीरसागर, अंकित मकरंदे, ठीक आहे, अमित महात्मे, स्वप्नील टेका, प्रियंका वाघ, रोशन वानखेडे, ठीक आहे, निखिल जाधव, ठीक आहे, हे जे पोरं आहे, अभिनंदन डबले हा पोरगा चंद्रपूर बँकेत लागला, सहकारी बँकेत, लक्ष्मी उईके हे वनरक्षक लागली, करिश्मा मून, ठीक आहे, हे कृषी ऑफिसले लागली, ठीक आहे. त्याच्यानंतर हे दोन पोरं जितेश ब्राह्मण हे पोलीसमध्ये लागले, किशोर सावरकर, अभिजित वानसे, भैया कुडमते हा आता एम एस सी बी डिपार्टमेंटले लागला, ठीक आहे, प्रतीक दिगाडे, ठीक आहे, जीवन चाकीनाका हा पोलीसमध्ये लागला, हे सगळे सूरज वरुटकर, आकाश खेडकर, हे सगळे पोरं, ठीक आहे, चेतन आकूड, शुभम राजपूत, त्याच्यानंतर हे रिया बडोले, हे सगळे पोरं, त्याच्यानंतर तृप्ती मेश्राम, ठीक आहे, अतुल फुलझेले, योगेश्वरी उईके, सगळे आता हे नाव प्रत्येकाचे आता इथं घेत बसलो, ठीक आहे, तर लय आहे, दरवर्षी शंभर दीडशे पोट्टे लागते भाऊ. आपल्याकडं पोट्टे राहते साडेतीनशे चारशे, त्याच्यातले दीडशे पोट्टे. ऑनलाईनमध्ये किती लागते याचा काही अंदाज नाही. म्हणून तुम्ही का करा, Phoenix Academy Wardha घरून व्हिडिओ पाहायचे, Phoenix Academy Wardha हे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावरचे M P S C foundation batch घ्या, ठीक आहे. आणि ज्याले ऑफलाईन पाहायचं आहे मास्तरले बंदा, वर्धेत या रूम करा आणि क्लास लावा, ठीक आहे. बॅचेस चालू झालेले आहे, तुम्हाला कळकळीची विनंती करतो का वर्धेत आर्वी नाक्यावर आपले क्लासेस आहे आणि लगेच येऊन तुम्ही हे क्लासेस जॉईन करू शकता, ठीक आहे. ऑनलाईन क्लास ऑफलाईन क्लासची फी पुण्यात सत्तर हजार आहे, आपण वर्धेत फक्त पंचवीस हजार रुपये यात शिकवतो भाऊ. त्याच्या शेतकरी आत्महत्याग्रस्त शहीदांचे पोरं आणि ज्याले आईवडील नाही त्याले फुकट शिकवतो.
अजून का करू मी समाजासाठी? ठीक आहे. आणि असं सामाजिक कार्य आपलं असं चालूच राहते. इथं दान दे, तिथं दान दे. ठीक आहे. दान म्हणजे पैसे नाही, समाजातल्या लोकायले पुस्तकं पाहिजे, पुस्तकं देतो. कुठं खेळाचं साहित्य पाहिजे, खेळाचं साहित्य देतो. ठीक आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन ज्या पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं जॉईन करा आणि ठीक आहे, येणाऱ्या पंच्याहत्तर हजार भरतीसाठी तयारीत राहा. कारण भरती केव्हा बी आली तर आपण तयार असलो पाहिजे. युद्ध जेव्हा चालू नसते, शांततेचा काय असतो, तेव्हा शांततेच्या काळात युद्धाची तयारी करून ठेवा लागते. नाहीतर मग युद्धाच्या वेळेस जर शस्त्र पाजून ठेवले नाही तर फडफड करायचं काम येते. म्हणून पाया पडून सांगतो का आतापासून क्लास लावा आणि तयारीला लागा. येणारा काय हा खूप चांगला राहील. तुम्ही जर पंच्याहत्तर हजाराची भरती असली तर तयार राहिले पाहिजे. म्हणून ठीक आहे, जे काही करायचं आहे ते आताच निर्णय घ्या आणि फायनल डिसिजन घेऊन कामाला लागा. धन्यवाद. आजच्या दिवशी इथंच थांबतो. तुम्ही व्हिडिओ ऐकल्याबद्दल खूप खूप आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.